वजन कमी करायचे 21 दिवसाचा टास्क. तुम्हाला पण वजन कमी करायचे आहे का? वजनामुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात का? जास्त काही करायची गरज पडणार नाही. मी हा 21 दिवस रुटीन फॉलो केला आहे. मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्ही सुरू करा. सर्वात आधी तुम्ही लवकर उठायला सुरू करा. लवकर उठल्यामुळे आपल्याला स्वतःसाठी बराचसा वेळ मिळून जातो. उठल्यानंतर 2 ग्लास गरम पाणी तुम्ही पहिल्यांदा पिऊ शकता. जास्त काही नाही, मी दररोज 1 किमी ते 2 किमी चालत जाते. आपल्याला चहा हा प्रकार खूप जास्त आवडतो, पण चहामध्ये केमिकल्स असतात आणि त्यातही म्हणजे साखर हे अत्यंत शरीरासाठी घातक आहे. सुरुवातीला चहा सोडा. नवीन नवीन मला चहा सोडल्यामुळे बराचसा कंटाळा आल्यासारखा वाटायचा, काम करायला आळस यायचा, पण हळूहळू त्याची सवय झाली. आता एकदम फ्रेश आणि विदाऊट चहाचंही एनर्जेटिक वाटतं. एक दोन आठवड्यांनी चहासोबतच पूर्णपणे साखर बंद करा. तसेच अधिक प्रमाणाचे गोड खाणे हे टाळायचे, त्यामुळे वजन वाढण्याची अत्यंत शक्यता असते. सकाळी नाश्ता हा अतिशय आवश्यक असतो. 8 ते 9च्या दरम्यान तुम्ही कोणत्याही पद्धतीचा नाश्ता करू शकता. जास्त तुपाचा समावेश करू नका. 12 ते 1 दरम्यान तुम्ही एखादी भाकरी सोबत फ्रूट्स, सॅलेड अशा पद्धतीचे जेवण करू शकता. रात्री 6च्या आत जेवण करा. जेवण झाल्यानंतर काहीही खाऊ नका. जास्तच वाटत असेल तर रात्री झोपताना 1 ग्लास गरम दूध, त्यामध्ये हळद टाकून घेऊ शकता.
हा डाईट तुम्ही लगातार 21 दिवस फॉलो करा, तुम्हाला एका महिन्यामध्ये फरक जाणवेल आणि तिथून पुढे याची सवयही लागेल. आपल्या अशा प्रकारच्या टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला फॉलो करा आणि या प्रकारच्या आणखीन कुठली गोष्ट तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.